बीड नगरपालिकेची निवडणूक जाहीर झाली आणि आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट या दोन्ही काँग्रेसमध्ये नाराजीच्या लाटा उफाळल्यात. त्याचं कारण ठरलंय रिपाईचे नेते पप्पू कागदे आणि रिपब्लिकन डेमोक्रॅटिक इंडियाचे अजिंक्य चांदणे. या दोघांनाही दोन्ही राष्ट्रवादीकडून उमेदवारी देण्याचं आधी कबूल करण्यात आलं होतं, मात्र ऐनवेळी त्यांना डावलून दुसऱ्यांना संधी देण्यात आली. बीड नगर परिषदेची जागा अनुसूचित जातीच्या महिलेसाठी राखीव आहे. हे दोनही नेते आंबेडकरी चळवळीमध्ये सक्रिय आहेत. आमचा हक्क डावलल्याने त्यांची नाराजी उफाळून आली आहे. अजिंक्य भैया आज आपल्या सोबत आहेत. आपण अजिंक्य भैयांना विचारूयात नेमका काय झालं. अजिंक्य भैया, राष्ट्रवादी काँग्रेस तुतारी गटाकडून आपल्याला उमेदवारी देण्याच्या अगोदर कबूल करण्यात आलं होतं, पण ऐनवेळी असं काय घडलंय की ऐनवेळी दुसऱ्यांचं नाव आलंय?
हं, हं,
तुमचे संबंध शरद पवारांपासून ते फार खालच्या सगळ्या तळागाळातल्या लोकांपर्यंत आहेत.
हं.
तुमचं नाव अचानक असं मागं का पडलं?
तर अ, जी बीड नगरपालिकेची निवडणूक आहे ही चाळीस वर्षानंतर अनुसूचित जातींच्या महिला आरक्षण पडलेलं आहे आणि याच्यासाठी आम्ही या विधानसभा बीड विधानसभा मतदारसंघाचे शरद पवार गटाचे आमदार संदीपजी क्षीरसागर यांना उमेदवारीची मागणी केली. माझी आई जी बीड नगरपालिकेमध्ये चार वेळेस बीड नगरपालिकेची सभापती आहे आणि याचा अनुभव नगरपालिकेचा आमच्या आईला आहे, आमच्या घराला आहे. म्हणून आम्ही हक्काने जे आम्ही शरद पवार साहेबांच्या सोबत महाविकास आघाडीमध्ये डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया म्हणून राज्यामध्ये महाविकास आघाडीच्या सोबत एक घटक पक्ष म्हणून लोकसभेमध्ये विधानसभेमध्ये आम्ही काम केलेलं आहे. म्हणून स्थानिकचे आमदार संदीप भैया क्षीरसागर यांना निवडून आणण्यामध्ये सुद्धा आमच्या पार्टीचा फार मोठा हात आहे, हे त्यांनी मान्य केलेलं आहे.
हम्म.
म्हणून आम्ही हक्काने संदीप भैया क्षीरसागर यांच्याकडे उमेदवारीची मागणी केली. ती त्यांनी कबूलही केली की आपण याचा विचार करणार आहोत आणि तुम्हाला नक्कीच न्याय दिला जाईल, अशा पद्धतीनं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आणि त्या आश्वासनावर आम्ही विविध लोकांशी बीड शहरामध्ये भेटत राहिलो. आता माझ्यासारखा जो नवीन कार्यकर्ता आहे याला वाटतं की बाबा एक छोटीशी सत्ता जर आपल्या हातामध्ये आली तर आपण महाराष्ट्रात फिरणारी पोरं आहोत, नवीन तरुण मुलं आहोत, आपल्याला इतर शहराचं वैभव दिसतं तर आपल्या शहरामध्येही कुठंतरी एक चांगलं वैभव निर्माण व्हावं, चांगलं बीड शहरा शहराला डेव्हलप करण्यासाठी आपण कुठंतरी काम केलं पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
ही संधी आपल्याला आलेली आहे, ही संधी मला सोडायची नव्हती.
हम्म.
परंतु ऐन वेळेला नेमकं कुठले राजकीय गणित घडले याचं उत्तर काही आदरणीय आमचे आमदार संदीपजी क्षीरसागर यांच्याकडून काही मिळालं नाही आणि त्यांनी ऐन वेळेला माझी उमेदवारी आमच्या आईची डावलली.
हम्म.
त्याचं उत्तर आम्ही त्यांना भेटल्यावर विचारणार आहोत.
नाही, आता ही उमेदवारी डावलल्यानंतर संदीप भैयाचं आणि तुमचं काही बोलणं झालं का? किंवा काही अं, अजिंक्य भैया आपल्याला असं करायचंय तसं करायचंय किंवा तुम्हाला मी उमेदवारी देऊ शकत नाही पण तुम्ही आमच्या सोबत राहा, असं काही त्यांच्याकडनं काही प्रयत्न करण्यात आलाय का या सगळ्या गोष्टीत?
हा, मला ही अपेक्षा होती की संदीप भैया क्षीरसागर आणि माजी आमदार सलीम सय्यद सलीम भाई हे दोघं मिळून या बीडच्या नगरपालिकेचे निर्णय घेत असतात.
हम्म. हम्म.
तर अनेक वेळा त्यांनी मला पक्षाचे निर्णय घेत असताना महाविकास आघाडीचे घटक पक्ष म्हणून आम्हाला विचारात घेतलेलं आहे.
हम्म.
तर उमेदवारी मागितल्याच्या नंतर जर उमेदवारी टाळायची असेल तर त्या कार्यकर्त्याला, त्या प्रतिनिधीला विचारात घेऊन संवाद करून त्याचं समाधान करून आपण पुढचे पाऊल उचलले पाहिजे.
हम्म. हम्म.
हे चांगल्या परिपक्व लीडरचं एक एक नेत्याचं ते एक लक्षण असतं चांगलं, की आपण कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना आपण सोबत घेतलं पाहिजे, त्यांना विश्वासात घेतलं पाहिजे आणि विश्वासात घेऊन आपण त्यांना काही गणित समजून सांगून तुम्ही आत्ता थांबा, आपण पुढच्या वेळेस विचार करू, असं त्यांच्याकडून आम्हाला अपेक्षा होती.
हम्म. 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 हम्म.
परंतु त्यांनी डायरेक्टच त्यांनी ज्या पद्धतीनं आम्हाला टाळलं ही मात्र गोष्ट मनाला लागणारी झालेली आहे.
हम्म.
म्हणजे एक बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षणाच्या माध्यमातून आम्हाला संधी दिली एस सी आणि एस टी या वर्गाला, उपेक्षितांना.
हम्म. हम्म.
बाबासाहेबांचं एवढं दानत्व होतं की या वर्गाला कोणी विचारणार नाही प्रस्थापित, म्हणून मी तुम्हाला आरक्षण देतोय, त्या आरक्षणातून तुम्हाला संधी मिळणार आहे.
हम्म. हम्म.
परंतु ही संधी प्रस्थापितांवर अवलंबून असते.
हम्म. हम्म.
आता प्रस्थापितांमध्ये याचं दानत्व नाही, त्याला आम्ही काय करणार?
हम्म.
म्हणजे संदीप भैया क्षीरसागर यांच्यामध्ये ते दानत्व नाही असं मी या ठिकाणी म्हणेल.
नाही, आता हे नगराध्यक्ष पदासाठीच्या आरक्षणाचा विषय झाला किंवा तुम्हाला डावलण्याचा विषय झाला, तुमचे काही सहकारी असतात जे की तुम्ही मोठं युवक संघटन आहे तुमचं, खाली तळागाळात लोक आहेत, नगरसेवक म्हणून त्यांना वार्डात संधी द्यायला पाहिजे, अशी ती संधी तुमच्या कार्यकर्त्यांना देण्यासाठी त्यांनी अशी काही चर्चा केली तुमच्यासोबत की तुमचे हे कार्यकर्ते आपण या वार्डातून उभं करू वगैरे, असं काही झालंय का?
हो. हां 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 तर शहरामध्ये आमचं चांगलं प्राबल्य असल्यामुळे आणि पेठबीड भाग हा या बीड शहराचा फार मोठा मतदार वर्ग आहे, जो शेड्यूल कास्ट अनुसूचित जातींच्या लोकांनी फार मोठा भरलेला आहे.
हम्म. हम्म.
तिथं माझं वैयक्तिक, माझ्या आईचं, माझ्या वडिलांचं प्राबल्य आहे, जनतेमध्ये काम आहे.
हम्म.
म्हणून एकदा संदीप भैया क्षीरसागर आणि आमदार सली सलीम भाई हे दोघं घरी आले होते आणि घरी आल्याच्या नंतर तिकडल्या प्रभागांची, दोन चार प्रभागांची आमची चर्चा झाली.
ज्याच्यामध्ये त्यांनी मला विचारलं की आपण या वार्डात कुणाला द्यायचं, या वार्डात कुणाला द्यायचं, हे सगळं विचारून मला वाटलं ते मला विचारात घेत आहेत, म्हणून मीही त्यांना दोन तीन नावं सुचवले की मी या या लोकांना निवडून आणू शकतो, तुम्ही यांना यांना उमेदवारी द्या.
हं. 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 हं.
त्या शब्दावर त्यांनी त्या उमेदवारांना निव उमेदवारीसुद्धा दिलेली आहे.
अच्छा.
असं काही नाही आहे की त्यांनी मी ज्या लोकांना म्हटलं होतं की यांना उमेदवारी द्या, हे आपल्या पक्षाकडून निवडून येऊ शकतात, मी स्वतः याची जिम्मेदारी घेतो, त्यांनी ते उमेदवारसुद्धा या नगरपालिकेमध्ये दिलेले आहेत.
हां. अच्छा. हं.
परंतु मला हे माहीत नव्हतं की हा शब्द माझ्याकडून घेत आहेत आणि वरची उमेदवारी टाळतायत. हे मला नंतर मला कळालं जेव्हा माझी उमेदवारी टाळली की त्यांनी मला तो शब्द माझ्याकडून घेऊन माझ्यासोबत अशा पद्धतीनं राजकारण केलंय असं मला वाटतंय.
म्हणजे तुमची फसवणूकच झाली आहे त्यांच्याकडनं असं म्हणायचं तो?
हा, असं वाटतंय सहज सहजासहजी की तुम्ही माझ्याकडून नगरपालिकेच्या नगरसेवकांचे शब्द घेतले, आता यांना नगरपालिकेचे नगरसेवक आपण दिलेले आहेत, तर मग आपण यांच्या उमेदवारी दिली काय आणि नाही दिली काय यांचं आपण भागवलेलं आहे, असं त्या असं वाटतंय मला त्यांनी माझ्यासोबत राजकारण केलंय म्हणून.
हां. अच्छा. अनुसूचित जातीच्या महिलेसाठीचं हे आरक्षण होतं, पण आता चर्चा अशा वेगळ्या सुरू आहेत किंवा जे घड्याळीवाल्या राष्ट्रवादीने उमेदवार उभा केलाय तो खरंच अनुसूचित आहे का? जो तुतारीवाल्यांनी एम I एमनं उभे उमेदवार दिलाय तो खरंच राष्ट्रवादीचा आहे का, अनुसूचित आहे काय? आणि त्याच्या पलीकडे जाऊन तुतारीवाले राष्ट्रवादी जे आहेत संदीप क्षीरसागर यांनी उमेदवार दिलाय तो अनुसूचित जातीचा आहे. मग आपल्याला कुठं आक्षेप आहे या सगळ्या गोष्टींमध्ये? कुठल्या उमेदवारावर आक्षेप आहे, कुठं नाराजी आहे आपली या सगळ्याबद्दल? तिन्ही पक्षाबद्दल बोलतोय मी या सगळ्या.
आता हा तिन्ही पक्षाबद्दल बोलत असताना तीनही पक्षाने जे उमेदवार दिलेले आहेत त्याच्यापेक्षा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार यांनी जी उमेदवारी दिलेली आहे त्याच्यावर आमचा आक्षेप आहे.
हम्म. हम्म.
तो याच्यासाठी आहे की त्या ठिकाणी जे उमेदवार त्यांनी दिलेला आहे तो उमेदवार हा शेख मुजीब नावाचे बीड शहरातले एक प्रतिष्ठित व्यक्ती आहेत, जे पत्रकारिता क्षेत्रामधले आहेत.
हम्म. हम्म.
तर त्यांनी आत्तापर्यंत शेड्यूल कास्टचं वर आरक्षण लागू झाल्यापासून बीड शहरामध्ये तेव्हापासून त्यांनी जो प्रचार केला आहे की शेख मुजीब नगराध्यक्ष, शेख मुजीब नगराध्यक्ष, शेख मुजीब नगराध्यक्ष, मग ही आम्हाला चळवळीतल्या कार्यकर्त्यांना, संविधान मानणाऱ्या लोकांना हा प्रश्न पडतो की जागा तर अनुसूचित जाती महिलाला सुटलेली आहे आणि हे का म्हणतायत की शेख मुजीब नगराध्यक्ष?
हम्म.
मग आम्ही हा प्रश्न विचारल्याच्या नंतर त्यांच्याकडून माहिती मिळाली आम्हाला, त्यांनी पत्र वर्तमानपत्रातून दिले की त्यांची पत्नी ही अनुसूचित जातीची आहे म्हणून मी त्या तिला उमेदवारी देतो.
हम्म. हम्म.
आम्ही ते मान्य केलं, ठीक आहे बाबा की त्यांची पत्नी अनुसूचित जातीची आहे तर त्यांचं बरोबर आहे.
हम्म. हम्म. हम्म.
परंतु त्यांना कुठून तरी माहिती अशी मिळाली की आत्ताच्या हिवाळी पावसाळी मला वाटतं हिवाळी अधिवेशनामध्ये या राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस यांनी घोषणा केलेली आहे, एक कायदा पारित केलेला आहे की शीख, बौद्ध आणि जैन याच्यामध्ये अनुसूचित जाती जमातीतले माणसं जर यांच्या हे जर धर्मपरिवर्तन झाले तर त्यांच्यावर कुठलं ऑब्जेक्शन घेणार घेता घेतलं जाणार नाही.
हम्म. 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 हं.
कोण?
हं, हं.
जैन, बुद्धिस्ट आणि शीख.
अच्छा.
परंतु मुस्लिम आणि ख्रिश्चन याच्यामध्ये मात्र कुणी जर धर्मांतरित झालं तर त्याचं आरक्षण, त्याचं सर्टिफिकेट अनुसूचित जातीचं असेल, जमातीचं असेल, हे दोनही राजकीय, सामाजिक, शैक्षणिक सगळे रद्द करण्यात येतील अशा पद्धतीचा कायदा आत्ता दोन हजार पंचवीसमध्ये हिवाळी अधिवेशनामध्ये लागू झाला.
हां. हं. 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 हं.
ही गोष्ट यांना माहीत झाली वाटतं, शेख मुजीब यांना ही गोष्ट माहीत झाली असावी, म्हणून त्यांनी ला तात्काळ त्याच्यावर ॲक्शन घेऊन त्यांच्या पत्नीला बाजूला केलं.
अच्छा. हं.
परंतु त्यांनी दुसरा डाव असा रचला की त्यांच्या पत्नीची आई यांना लगेच पुढं केलं.
हं. हं. हां. हां.
मग आता हे असं का करतायत?
हं.
तर याचं कारण असं आहे की बीड शहरामध्ये, बीड शहर हे आमचं बीड शहर हे सेक्युलर आहे, पुरोगामी विचाराचं शहर आहे.
हं.
याच्यामध्ये मुस्लिमांची संख्या मेजर आहे.
हं.
मग आता शेख मुजीब यांना वाटलं असेल की मी मुस्लिम असल्यामुळं माझा मुस्लिम बांधव हा माझ्या पाठीशी उभा राहील, म्हणून त्यांनी ही संधी सोडायचं नाही ठरवलं.
हां. हं.
मग आपल्या बायकोला आपलं बाजूला जाते ना आता या कायद्याअंतर्गत, तर त्यांनी आपल्या सासूला पुढं केलं.
हं. हं, हं.
मग सासूला पुढं करून त्यांनी इथले स्थानिकचे जे विजयसिंह पंडित म्हणून आमदार आहेत गेवराई मतदारसंघाचे, त्यांच्याकडे अजितदादांनी इथली जिम्मेदारी दिलेली आहे बीड शहराची.
हं. हं.
त्यांना ते भेटले, त्यांच्यामध्ये काय बोलणं झालं, व्यवहार झाले आम्हाला माहीत नाही, परंतु राष्ट्रवादीकडून, अजितदादाकडून या बीड शहराचे नवे नवे महाराष्ट्राचे एक आंबेडकरी चळवळीतला युवा नेता म्हणून ज्यांचं नाव आहे पप्पूजी कागदे साहेब, यांचं नाव फायनल झालं होतं.
हं. हं. हं.
ते टाळून त्यांनी शेख मुजीब यांच्या सासूंना उमेदवारी दिली.
हं. हं.
म्हणजे तांत्रिक बाजूमध्ये या प्रस्थापितांनी आमच्या एका चळवळीतल्या कार्यकर्त्याला बाजूला ठेवून एका ज्यांचा याच्यावर अधिकार नाही आहे, मुस्लिम बांधव हे प्रचंड कायद्याला मानणारी लोक आहेत, हक्काला मानणारी लोक आहेत, त्यांना ही याची जाणीव शंभर टक्के होणार आहे की आपण कुणाचा हक्क नाही मारला पाहिजे.
हं. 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 हं.
त्यांना हे माहिती आहे मुस्लिमांना की आपण कुणाचा तरी हक्क मारतोय, तर हा हक्क आमचा होता, चाळीस वर्षाच्या नंतर आलेला आमचा हक्क होता, तो हक्क या पंडित घराण्याने हिसकावून घेतला, याच्यावर आमचा ऑब्जेक्शन आहे.
हं. जर बीड मतदार बीड नगरपालिकेमध्ये पप्पू कागदे यांच्या पत्नी आणि तुमच्या आई, ज्या की दोन्ही राष्ट्रवादीकडून उमेदवार होते, जर अशा परिस्थिती जर झाली असती, पप्पू कागदे एका बाजूने तर तुम्ही एका बाजूने, दोघं समोरासमोर लढले असते तुम्ही?
हो, हो, हो. तर आता ही परिस्थिती निर्माण झालीच होती बीड शहरामध्ये.
हं.
म्हणजे बघा की पप्पू कागदेंची जी उमेदवारी आहे ही उमेदवारी फायनल झाली होती, सगळं वर्तमानपत्रामध्ये त्यांची घोषणा झाली होती.
हं. ओके.
मग घोषणा झाल्याच्या नंतर माझं स्थानिकचे जे आमचे संदीप भैया क्षीरसागर आहेत यांच्याशी चर्चा झाली.
हं.
त्यांच्या ही गोष्ट लक्षात आली की आपला कुठलाही शरदचंद्र पवार गटाचा जो उमेदवार आहे हा पप्पू कागदेंच्या सोबत टिकणार नाही.
हं. हां.
म्हणून पुन्हा आमच्या चर्चा झाली की तुम्ही आता याच्यामध्ये फाईटमध्ये बसता.
ओके.
तर मीही त्याची तयारी केली की आता ही राजकीय लढाई आहे, आपण आमने सामने जरी आलो तरी आपले आपण वैचारिक एकत्र एकच माणसं आहोत, पण राजकारणामध्ये जो विजयी ठरेल त्याच्या बाजूने आपण उभं राहायचं.
ओके. हो. हो. बर.
त्याच्यामुळे आमच्या दोघांमध्ये ती फाईट होणार होती बीड शहरामध्ये आणि ती फार मोठी तगडी फाईट झाली असती, जे ज्याच्यात चर्चा झाली असती राज्यामध्ये.
हां. हां. हं.
पण तसं प्रस्थापितांनी आम्हाला मुद्दाम शेवटच्या टप्प्यामध्ये टाळलं असं मला वाटतं.
हं. मग तुम्ही अ, तुम्हाला टाळले, तुम्ही अ, स- खासदार बजरंग बाप्पा सोनवणेंचा प्रचार केला होता, तुम्ही राष्ट्रवादीच्या शरद पवारांपासून संपर्कात आहात, मग तुम्ही ही तक्रार वरपर्यंत केली नाही का की मला उमेदवारी डावलल्या जाते, मला उमेदवारी द्या, इथनं मी निवडून येऊ शकतो, किंवा काय तुमची जी राजकीय गणित असतात तुम्ही वर वरिष्ठांना सांगितली नाहीत का?
हां हां तर मी माझी या उमेदवारी म्हणजे अनुसूचित जातीचं आरक्षण पडल्या पडल्या आमच्या पार्टीची बैठक मी बोलवली होती, व्यापक बैठक बोलवली आणि त्याच्यामध्ये स्पष्ट भूमिका घेतली होती मी, जे वर्तमानपत्रातूनही आली, की मी ज्यांचं काम केलेलं आहे प्रामाणिकपणे बीड विधानसभा मतदारसंघात त्यांच्यावर माझा पूर्ण विश्वास आहे, ते मलाच उमेदवारी देतील, माझ्या आईलाच उमेदवारी देतील.
हं. हं. ओके.
मी याच्यामध्ये माझे ज्यांच्यासोबत घनिष्ठ संबंध आहेत आदरणीय शरद पवार साहेब यांनाही भेटणार नाही, माझे अगदी जवळचे संबंध असणारे जयंत पाटील साहेब यांनाही भेटणार नाही, या बीड जिल्ह्याचं खासदार असणारे ज्यांचं मी निष्ठेने काम केलं असे जे बजरंग बाप्पा यांनाही भेटणार नाही.
हां.
मला मला त्याची गरज वाटत नाही, कारण मला हा विश्वास आहे आमदार साहेबावर की ते मला उमेदवारी देतील, म्हणून मी यांच्याशी कुणाशी चर्चा केली नाही.
हं. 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 हं.
मला यांच्यावर विश्वास होता म्हणून मी पवार साहेबाला भेटलो नाही, जयंत पाटील साहेबाला भेटलो नाही. मी जर यांना भेटतोय तर मला उमेदवारी मिळत होती, निश्चित होतं ते, मी ते आणू शकत होतो.
मग मग आता तुम्ही स अ, अ, आमदार संदीप भैयावर नाराज आहेत, पक्षावर नाराज आहेत, तर आता पुढचं तुमचं पाऊल कसं असणार आहे? तुम्ही जे सांगितलं की बैठक घेऊन निर्णय वगैरे घेणार आहेत, मगाशी पप्पू कागदे साहेबांनी सांगितलं की राष्ट्रवादीला मत देणार नाही म्हणजे नाही, पण तुमची तशी भूमिका कुठं आलेली नाही, तुमची काय भूमिका राहणार आहे आता?
हो हो. आता झालंय असं की अनुसूचित जातीच्या सर्व जे वर्ग आहेत, एकोणसाठ जाती बीड शहरात राहणाऱ्या शेड्यूल कास्टमधल्या, यांना आमच्या दोघाची उमेदवारी टाळल्यामुळं ते जरा भावनिक झालेले आहेत या गोष्टीमुळं की आपल्यासाठी संघर्ष करणाऱ्या नेत्यांनाच डावललंय तर आपण काय करायचं, तर ह्या आमच्या दोघांवर त्यांनी ठरवलं ठेवलेलं आहे.
हम्म. हम्म. ओके. हम्म. हम्म.
तर आम्ही दोघांनी, कागदे साहेबांनी आणि मी असं ठरवलंय की आपण एक व्यापक बैठक घेऊन समाज ज्या पद्धतीनं आपल्याला सांगेल त्या पद्धतीनं निर्णय आम्ही येणाऱ्या पंचवीस तारखेला घेणार आहोत.
हम्म. ओके.
आणि त्या पद्धतीनं आम्ही समाज ज्या पद्धतीनं म्हणेल, अनुसूचित जाती आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते ज्या पद्धतीनं म्हणतील त्या पद्धतीनं आम्ही जाऊ.
नाही, आता ही तुमची नाराजी आता जगजाहीर झाली आहे, सगळ्यांपर्यंत पोहोचली आहे, समाजातून सोशल मीडियातून याचा परिणाम दिसतोय. आता संदीप क्षीरसागर तुमच्याकडे आले आणि तुम्हाला जर म्हणले की नाही तुमची नाराजी आम्ही दूर करू वगैरे वगैरे, तर काय तुमचा रिव्हर्स गिअर वगैरे असं काही जो प्रकार राजकारणात होता, ते होणार आहेत का?
हं. ते संकुचित विचाराचे असू शकतात. अजिंक्य चांदणे संकुचित विचाराचा नाहीये. मी मोठ्या मानाचा माणूस आहे, मोठ्या बापाचा मुलगा आहे.
हं.
माझ्या वडिलांचे माझ्यावर चांगले संस्कार आहेत.
हं.
मी एक व्यापक दृष्टिकोन ठेवणारा लीडर आहे, व्यापक दृष्टीनं महाराष्ट्रात काम करणारा लीडर आहे.
हं. हं.
संदीप भैया जर माझ्याकडे आले आणि म्हटले की जे झाले गेले वगैरे जेही बोलतील, मी त्यांना म्हणेल ठीक आहे, नो प्रॉब्लेम, आपण आपलं सोबत काम करू.
हं. हं. अ, मगापासून तुम्ही एक बोलून दाखवलं की अ, तुमच्या बोलण्यातून येते की तुम्ही संदीप क्षीरसागरांवर कुठेतरी नाराज आहेत, आमदारांवर बीडच्या.
हं.
काय म्हणणं आहे तुमचं या सगळ्या विषयात?
म्हणजे संदीप क्षीरसागर यांची राजकारण करण्याची जी पद्धत आहे, राजकारणामध्ये कार्यकर्त्यांना हँडल करण्याची जी पद्धत आहे, राजकारणामध्ये आपल्या जवळच्या निष्ठावान कार्यकर्त्यांना न्याय देण्याची जी पद्धत आहे.
हं.
आता मी सुद्धा एक लीडर आहे.
हं.
मी जरी समजा संविधानिक पदावर लीडर नसलो, कुठला आमदार नसलो, खासदार नसलो, परंतु मी एका पक्षाचा प्रमुख आहे आणि मी प्र पक्षाचं संघटन बांधत असताना अ, अनेक कार्यकर्ते माझ्यासोबत आजूबाजूला फिरत असतात.
हं.
प्रत्येक कार्यकर्त्यांच्या भावना, त्यांच्या नाराजी मी माझ्या पद्धतीनं अ, माझं स्वतःचा वेळ देऊन अ, कमी करण्याचा प्रयत्न करत असतो.
हं. हं.
मग आता संदीप भैया क्षीरसागर हे एक लीडर आहेत आणि मीही एक लीडर आहे.
हं.
तर संदीप भैया क्षीरसागरांना च्या पासून लोक का निघून जात आहेत याचं जेव्हा चिंतन माझ्यासारखे चिंतन करणारे कार्यकर्ते करतात, मला त्यांचं काही घेणं देणं नाही, त्यांचा तो वैयक्तिक प्रश्न आहे, परंतु तुम्ही प्रश्न विचारला म्हणून सांगतो की अ, त्यांची जी राजकारण करण्याची जी पद्धत आहे, या पद्धतीला म्हणजे त्यांचे जे जवळचे निष्ठावान कार्यकर्त्यांना सांभाळण्याची जी पद्धत आहे, ह्या सगळ्यांचा जर अभ्यास बारकाईने केला तर त्यांच्या जवळच्या कार्यकर्त्यांना त्यांच्यापासून अ, वाचूनच राहावं लागेल असं मला वाटतंय.
हं. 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 हं.
कारण ते न्याय देण्याच्या कार्यकर कार्यकर्त्याला न्याय देण्याच्या भूमिकेत मला काही दिसत नाही आहेत.
हं.
त्यांच्यापासून शेकडो कार्यकर्ते हे नाराज होऊन आजपर्यंत निघून गेलेत.
हं.
या याचं उत्तर त्यांचं जे राजकारण करण्याची जी पद्धत आहे ती अ, पद्धत कुठंतरी चुकते असं मला वाटतंय.
हं.
कारण ज्याच्यावर आपण राजकारण कर ज्याच्या जीवावर आपण राजकारण करतोय, ज्या कार्यकर्त्यांच्या जीवावर आपण राजकारण करतोय, त्यांना मात्र आपण तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपलं पाहिजे, त्यांना आपण न्याय दिला पाहिजे आणि त्यांच्या माध्यमातूनच आपण या पदापर्यंत पोहोचलेलो आहोत, म्हणून अशा कार्यकर्त्यांना आपण सांभाळलं पाहिजे असं मला संदीप भैया क्षीरसागराकडून अपेक्षा आहे.
हं.
माझा आणि त्यांचं वैयक्तिक काही वैर नाही, ते त्यांच्या जागेवर काम करतात, मी माझं वेगळं संघटन आहे, मी माझ्या जागेवर काम करतो.
हं.
पण एक छोटा भाऊ म्हणून, एक मित्र म्हणून मी त्यांना सल्ला देईल की आपल्या जवळचे जे कार्यकर्ते आहेत हे अशा पद्धतीने जर आपण राजकारण त्यांच्यासोबतच करायला लागलो, कार्यकर्त्यांच्या सोबत, तर आपली जी जवळची फळी आहे ही सुद्धा विस्कटून जाईल.
हं.
त्यांनी याचं स्वतःचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे अशा वेळेला.
ओके.
हम्म.
हे होते अजिंक्य भैया चांदणे, ज्यांनी सांगितलंय की आमदार संदीप क्षीरसागर यांच्याकडनं आमची फसवणूक झाली आहे आणि संदीप भैया क्षीरसागर जर भेटायला आले तर आम्ही नाराजी त्यांच्याशी वैयक्तिक जी नाराजी ती आमची दूर करू, पण आता माझ्या हातात राहिलं नाही, ते सगळा प्रकार समाजाच्या हातात गेलेला आहे. त्यामुळं बीड नगरपालिकेत काय होणार हे येणाऱ्या काळात पाहावं लागेल.